नमस्कार, आज आपण ताजी खबरे सुपरफास्ट न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेवगाव नगर परिषद निवडणुकीची अंतिम टप्प्यात आला आहे. काही तासावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्याचप्रमाणे शेवगावातील राजकीय वातावरण तापले आहे. नगर परिषद निवडणुकीनिमित्त स्थानिक राजकारणामध्ये खूप मोठी उलाढाल सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आपण आज शेवगाव शहरातील प्रभाग क्रमांक 3चे शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार शेख रिजवान छोटूभाई यांशी आपण चर्चा करणार आहोत. रिजवानभाई, आपण प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी करत आहेत.
नमस्कार, मी शेख रिजवान छोटूभाई प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षातून उमेदवारी करीत आहे.
आपल्याला पक्षाने उमेदवारी का दिली?
पक्षाने उमेदवारी मला म्हणजे गेल्या 15 ते 20 वर्षापासून प्रभागामध्ये तसंच शहरामध्ये विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने माझं सामाजिक कार्याला पाहून उमेदवारी दिली आहे.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये असे कोणते समस्या आहे जे आपल्याला समस्या म्हणून आज दिसत आहेत?
प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी ज्या प्रभागात आज काम करतो त्या प्रभागामध्ये जवळजवळ 100% कामच काम आहे. रस्त्याचं काम आहे, स्वच्छतेचं काम आहे, नळाच्या पिण्याच्या पाण्याचं काम आहे, लाईटचे प्रॉब्लेम्स आहेत, महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. आमच्याकडं प्रभागामध्ये एक जागीरदार वस्ती म्हणून एक भाग येतो. 3 किलोमीटरचा तो त्या जागीरदार वस्ती जायला एक रस्ता आहे. इतकी बिकट परिस्थिती आहे का माणूस तिथून रहदारीसाठी गाडीसुद्धा वापरू शकत नाही. गेल्या 20 ते 25 वर्षापासून ते लोक रस्त्यापासून वंचित आहे.
माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभागामधील युवक, तरुण आणि तरुणासाठी आपण काय उद्देश म्हणजे करणार, त्यांच्यासाठी काय प्रोजेक्ट आहे आपल्याकडे?
उद्या जनतेने मला जर आशीर्वाद दिला आणि मी जर निवडून आलो या निवडणुकीमध्ये तर तरुणांच्या रोजगारांसाठी, व्यसनमुक्तीसाठी माझं कार्य अग्रेसर राहील.
तरुण मतदारांना आणि तरुणांसाठी आपण काय संदेश देऊ शकतात?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तरुणांना संदेश हा संदेश आहे का काम करणारा जो कार्यकर्ता आहे, काम करणाऱ्याला तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहा. जो तुमच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देईल, तुम्हाला व्यसनमुक्तीपासून दूर घेऊन जाईल आणि तुमचं आरोग्य हा चांगला ठेवेल, अशा माणसांना म्हणजे तरुणांना माझा हा संदेश आहे.
प्रश्न असा आहे की आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिक्षण, सामाजिक याबाबत आपल्याकडे काय भूमिका आहे शिक्षण संदर्भात?
शिक्षण संदर्भात माझा म्हणजे माझ्या प्रभागातील मुस्लिम बहुल एरिया आहे, त्याच्या शिक्षणापासून आमचे बरेचसे तरुण वंचित आहेत. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं कुठं कुठं त्यांना शिक्षणाची इच्छा असून सुद्धा आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. घराची परिस्थिती बिकट असते. रोजगार केल्याशिवाय घरातील उपजीविका ही भागत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हे संधी काढेल करण्याचा प्रयत्न करेल का शिका आणि
शिका आणि व्यवसाय शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करा,
हा म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त भर देणार आहे.
भर देणार आहे. तसंच आपल्या प्रभागातील सर्वात मोठा प्रश्न आहे की प्रभागामध्ये महिला भगिनीसाठी आपण काही नवीन योजना आपण आखणार आहे किंवा पुढे आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना काय संदेश देऊ शकतात महिला भगिनीसाठी आपण?
मी माझ्या प्रभागातील महिलांना महिला बचत गट याच्या माध्यमातून त्यांचा रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून त्यांच्या उदरनिर्वाहाला, त्यांच्या परिवाराला उदरनिर्वाहासाठी त्याचा आधार होईल. तसेच उत्पन्न म्हणजे त्यांचं जे उत्पन्न आहे ते निर्माण करण्यासाठी मी ते प्रयत्न करील. तसेच त्यांच्या आरोग्याचं काळजी व महिला सशक्तीकरण करण्याचा प्रयत्न करेल.
शेवटचा प्रश्न आहे, प्रभाग क्रमांक 3 मधील मतदारांना आपण काय आवाहन करणार आहोत?
प्रभाग क्रमांक 3 मधील माझ्या सर्व मतदारांना हेच आवाहन करणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांचे नगराध्यक्षपदासाठी परवीन एजाज काजी, तसेच प्रभागामधील नगरसेवक पदासाठी मी शेख रिजवान छोटूबाई आणि प्रभाग क्रमांक 3 मधील माझे सहकारी नगरसेवक पदासाठी नंदकुमार मुंडे यांची पत्नी सौ उज्ज्वलाताई मुंडे, हे सुद्धा माझ्याबरोबर उमेदवारी करीत आहेत. आमचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. मी एवढंच आव्हान करेल का आमच्या तुतारी वाजवणारा चिन्ह या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. Taji khabare superfast news परिवाराचं मी आभार मानतो का तुम्ही माझ्या कार्याची दखल घेऊन आपल्या स्टुडिओमध्ये बातचीतसाठी बोलवलं, त्याबद्दल आभार, तसेच तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. आज आपण प्रभाग क्रमांक 3 मधील शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार शेख रिजवान छोटूभाई यांशी चर्चा केली आहे. त्यांनी चांगला प्रतिसाद मतदारांना केला आहे. त्यांना आपण तुमच्या निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.